उल्हासनगर महापालिकेतील मतदार याद्यात गंभीर अनियमितता समोर आली आहे. जिथे MIDC आणि ॲमेडा परिसरात कोणतेही घरे अस्तित्वात नाहीत, तिथे हजारो मतदारांची नोंद झाल्याचा मनसेचा आक्षेप आहे. घरच नाही तर मतदार कुठून, असा सवाल उपस्थित करत मनसेने या मतदारांना शोधणाऱ्याला तब्बल 1 लाख रुपये बक्षीस जाहीर केले. नक्की मनसे काय म्हणते ते पुढे ऐकूयात.
महानगरपालिका क्षेत्रातील हा प्रभाग क्रमांक 1चा आयडिया कॉलनीचा हा परिसर आहे. या प्रभाग क्रमांक 1च्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये आयडिया कंपनीमधील आयडिया कॉलनीमध्ये आणि अमरडाय कॉलनीमध्ये राहणाऱ्या शेकडो लोकांची नावे या प्रारूप मतदार यादीमध्ये आहेत, प्रभाग क्रमांक 1च्या प्रारूप यादीमध्ये. परंतु उल्हासनगर महानगरपालिकेचा निवडणूक विभाग आणि निवडणूक आयोग यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आमची एक विनंती आहे की त्यांनी या परिसरात ही निर्जन वस्ती आहे, उल्हासनगर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने हा परिसर निर्जन म्हणून घोषित केलेला आहे आणि या परिसरात शेकडो नावे मतदार यादीत असणं हा म्हणजे ही मोठी शोकांतिका आहे.